हिवाळी अधिवेशनाच्या 10व्या दिवशी इको-प्रोने वरोरा चिमूर मार्गावरील वाहणगाव शेतशिवारात जाऊन वाघ अधिवास सत्याग्रह आंदोलन केले. हा सत्याग्रह करण्यात आलेली जागा म्हणजे ताडोबा येथील प्रसिद्ध वाघ बजरंग आणि छोटा मटका यांच्या जिथे झुंज झाली होती ती जागा होय. या झुंजीत बजरंग वाघ मृत झालेला होता. ही झुंज कोर बफरच्या बाहेर वनक्षेत्र बाहेर शेतशिवारात झाली होती. हा अधिवास या वाघांनी स्वीकारला असून तिथे जाऊन शासनाचे लक्ष वेधण्याच्या दृष्टीने तसेच वाघाचा वावर आज जंगलाच्या बाहेर असून वन्यप्राणी संघर्ष तीव्र आहे. वनविभागाने योजना राबवत असताना फक्त बफर आणि कॉरिडॉर वनक्षेत्राचा विचार न करता वाघ अधिवास जिथे वनविभागाच्या योजना तिथे अशी मागणी करत वाघ अधिवास सत्याग्रह करण्यात आला.
चिमूर रोडवरील वाहणगाव आहे. ह्या वाहनगावचं वैशिष्ट्य या पद्धतीचं आहे की याच ठिकाणी हे क्षेत्र जे आहे वाहणगाव कोर आणि बफर, ताडोबाचं बफर क्षेत्र जे आहे त्या बफर क्षेत्राला लागून असणारं गाव आहे. कोर आणि बफर क्षेत्रामध्ये प्रसिद्ध असणारे जे वाघ आहेत बजरंग वाघ आणि छोटा मटका यांची आपसातील झुंज होऊन बजरंग वाघाचा जो मृत्यू झालेला आहे ते शेतशिवार आहे. या वाघांचा वावर आता कोर बफर नाही तर या शेतशिवारापर्यंत पोहोचलेला आहे. या ठिकाणी अनेक कॅटल किल झालेले आहे. वन्य प्राण्याकडून शेतपिकांची समस्या आहे. परंतु आपल्याकडे ज्या काही योजना आता उपलब्ध आहेत त्या योजनेचा लाभ, जसं डॉक्टर श्यामाप्रसाद जनवन विकास योजना आहे, हा लाभ फक्त ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बफर क्षेत्रात किंवा कॉरिडॉर क्षेत्रामधल्या गावांना देण्यात येत आहे. परंतु आज आम्ही या ठिकाणी सत्याग्रह करत ही मागणी करत आहे, वाघ जिथे वन विभागाच्या योजनेचा लाभ तिथे, अशा पद्धतीची मागणी करत अशा पद्धतीची योजना राबवावी म्हणून या ठिकाणी आज वाहनगावच्या शेत शिवारामध्ये आपण प्रतिकात्मक आंदोलन करीत आहे. येत्या काळामध्ये याच मागणीला घेऊन गावागावात जनजागृती केली जाणार आहे आणि या मागणीकरिता तीव्र आंदोलन केला जाणार आहे. आणि या आंदोलनात या जिल्ह्यातील सर्व ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीच्या मानव वन्यप्राणी संघर्षाच्या समस्या आहे आणि वाघ जिथं पोहोचलेला आहे, समस्या आहेत, संघर्ष आहे, अशा सर्व गावांना वन विभागाच्या सर्व योजनेचा लाभ दिला गेला पाहिजे, ही प्रमुख मागणी असणार आहे.